वाघ सर्वांना माझा नमस्कार. आपली पाचवी नवोदयची व्हॅकेशन बॅच सध्या संपत आलेली आहे, है ना. जवळपास 10 चॅप्टर आपले झालेले आहेत आणि 3-4 चॅप्टर बाकी आहेत, जे जुने आहेत 3 आणि नवीन 1-2. म्हणजे 21 जूनपर्यंत आपला सगळा सिलेबस हा व्हॅकेशनपर्यंतचा संपणार आहे, संपलच, राईट. शेवटचे 20 एक दिवस आहे ना. आज आहे 27 तारीख आणि वाघ हो, आता सगळ्यांना एक खुशखबर आहे, है ना. तुम्ही म्हणले काय खुशखबर आहे? मी म्हणलं वाघ हो, तुमची एकदाची तयारी तर झालेली आहे, पूर्ण नाही बरं, एकदाची पाचवी नवोदय है ना, नीट परीक्षेसारखी आहे. याची आणि त्याची तुलना येत नाही, पण अभ्यासाच्या दृष्टिकोनातून आता 12वीचे मुलं मोठे असतात, तर वयानं मोठे, बुद्धीनं मोठे, आपण छोटे पाचवी नवोदयचे मुलं, पण त्या लेवलचीच परीक्षा आहे. म्हणून जसा नीट परीक्षेला सराव लागतो, तसाच नवोदयला किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेला जास्त रिव्हिजन पाहिजे. रिव्हिजनाशिवाय काही नाही. वाघ हो, तुम्ही सरावच नाही केला तर मग मात्र डेंजर आहे. सराव पाहिजे. 10, 20, 30, 50, 60 पेपर, 70, 80, 90, 100 पेपर सोडविले पाहिजेत, है ना. तुम्ही म्हणले कसं शक्य आहे, 100 पेपर सोडविणे होतात काय? मी म्हणलं वागा, दररोज एक टेस्ट बस, किंवा 2 दिवसातून एक टेस्ट सोडीनं होई नाही का, है ना. होतीच 2 दिवसातून एक टेस्ट सोडीनं, बरोबर आहे. दोन दिवसातून एक टेस्ट, अरे टेस्ट काय लय मोठी आहे का नवोदयची? मराठीची टेस्ट पाऊण तासाची, 40 मिनटं 45 मिनटं. गणिताची टेस्टसुद्धा 40-45 मिनटाची, बरोबर आहे. बुद्धिमत्तेची टेस्ट अर्ध्या तासाची, इतकी मोठी आहे का? नाही. हा सराव होण्यासाठी, बरोबर आहे. तसेच आपण 23 जूनला आणि 25 जूनला जी 100 मार्काची टेस्ट ठेवणार आहोत, है ना. 23 जूनला आणि 25 जूनला 100 मार्काची पूर्ण नवोदयच्या सिलेबसवर टेस्ट ठेवणार आहोत. त्या टेस्टमध्ये चांगले गुण मिळवण्यासाठी तसंच है ना, तसेच नवोदयच्या मेन परीक्षा क्रॅक करण्यासाठी तसंच वाघ हो 80 किंवा 80 मार्काच्या वर या टेस्ट मी ही टेस्ट सिरीज आहे, है ना. आणि या टेस्ट सिरीजचा अभ्यास होऊन रिव्हिजन होऊन जी 23 जूनला आणि 25 जूनला आपली नवोदयची 100 मार्काची टेस्ट आहे, त्या परीक्षेत टॉप 10मध्ये येण्यासाठी, टॉप 10मध्ये येण्यासाठी, है ना, पहिल्या 10 मुलांना तर बक्षीस लय बकळ बक्षीस असताना तुम्ही म्हणले बकळ म्हणजे किती बकळ असताना, है ना. तुम्हाला ऑफलाईन बॅचला मी बक्षीस सांगितलं तर प्रत्येकाला 5-5 6-6 बक्षीस आहेत पहिल्या 10 जणांना. तसेच आपली ऑफलाईन बॅच 1 जुलैला सुरू होणार आहे. या परीक्षेमध्ये 23 जून, बघा लक्ष द्या, 23 जून आणि 25 जूनला बघा लक्ष द्या, 23 जून काय म्हणतो मी, किती जून, 23 जून है ना, आणि 25 जून या दोन टेस्टला 80 किंवा 80 मार्काच्या वर, 80 गुणापेक्षा जास्त मार्क पाहिजे, है ना. 80 गुणापेक्षा जास्त मार्क असणारेच मुलं 1 जुलैच्या बॅचला घेण्यात येतील, है ना. वाघ हो 23 जून आणि 25 जूनला नवोदयची, है ना, 100 मार्काची सराव परीक्षा आहे. 100 मार्काच्या सराव परीक्षेत 80पेक्षा जास्त गुण घेण्यासाठी वाघ मी टेस्ट सिरीज, आपलं ॲप्लिकेशन जुनंच आहे पण यावर्षी मी लॉन्च केलेली आहे टेस्ट सिरीज, बरोबर आहे. याच्यात अभ्यासक्रम पण आहे पण पूर्ण अभ्यासक्रम नाही, टेस्ट सिरीजसाठी हे ॲप्लिकेशन महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट, टेस्ट सिरीज 200 टेस्ट आहे त्याच्यामध्ये, किती सध्या 120 आहेत, 80 टेस्ट आहेत, 9-10 दिवसात, 10-15 दिवसात टाकण्यात येतील. सध्या 120 टेस्ट आहेत पण 200 टेस्टचं टार्गेट, 200 टेस्ट, 10-20 पेपर 100 गुणांचे, 20 पेपर 100 गुणांचे आणि बाकी 160 पेपर छोटे मोठे, बरोबर आहे, 180 पेपर आहे ना. 200 टेस्ट असतील पूर्ण. वाघ हो पूर्ण 200 टेस्ट अहो नवोदयला सहज क्रॅक होते. नवोदयची परीक्षा श श आहे ना, नवोदयची परीक्षेला पेपर कोणाला सांगू नका. नवोदयची परीक्षा क्रॅक होण्याचे दोनच कारणं, जास्त सराव आणि टेस्ट सिरीज सोडणे, बरोबर आहे. सराव तर जास्त पाहिजेच आणि आपल्या क्लासमध्ये सराव तर होणारच आहे. 1 जुलैला, 1 जुलै 2024ला जी बॅच सुरू होणार आहे, है ना, हळणे सर, उमरे सर, है ना, पवार मॅडम यांच्या आधिपत्याखाली, यांच्या नियंत्रणाखाली आणि भरपूर अनुभव असलेले हे शिक्षक आहेत वाघव, तर ही बॅच सुरू होणार आहे 1 जुलै 2024ला, बरोबर आहे. 1 जुलै 2024च्या बॅचमध्ये आम्ही कोणते विद्यार्थी निवडणार आहोत, तर ज्या विद्यार्थ्यांना 80 किंवा 80पेक्षा जास्त मार्क आहेत त्या दोन्ही टेस्टला, एका टेस्टला नाही, त्या मुलांना 1 जुलैच्या बॅचला प्रवेश मिळणार आहे.
बरोबर आहे का नाही? बरं, आता तुम्ही म्हणले ही टेस्ट, ह्या 200 टेस्ट आहे ते कशा कशाच्या आहेत आहे ना? त्याच्यात 50 टेस्ट आहेत मराठीच्या आहे ना, 50 टेस्ट मराठीच्या आणि 50 टेस्ट गणिताच्या, बरोबर आहे? 50-50 टेस्ट आहे ना, आणि 50-50 टेस्ट आहेत, 50 जास्त असतात एक अंदाजे सांगायलो, सगळ्या 119 टेस्ट आहेत, म्हणजे खालीवरी होऊ शकते, जास्त गणिताच्या असू शकतात किंवा मराठीच्या असू शकतात, बरोबर आहे? एक अप्रॉक्सिमेशन अंदाजे 119 टेस्ट येतात आणि जून महिन्यात पूर्ण 200 टेस्ट टाकणार आहे या ॲप्लिकेशनमध्ये, पूर्ण होणार आहे 200 टेस्ट, राईट? तर हे ॲप्लिकेशन आहे ना, बघा, नवोदय परीक्षा 2025साठी नवोदय ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, है ना. आता आपला अभ्यास झाला आहे भरपूर आणि टेस्टच नाही सोडवायच्या, मग अवघड आहे का नाही, है ना? 80 किंवा 80पेक्षा जास्त मार्क घ्यायचे किंवा टॉप 10मध्ये यायचे तर टेस्ट सिरीज सोडवणं गरजेचं आहे. बरं वाघ हो, हे ॲप्लिकेशन आहे 999, 2000 रुपयाला ॲप्लिकेशन होतं, परंतु याच्यावर भरपूर डिस्काउंट ठेवलेला आहे. आता सगळ्या मुलांचा विचार करावा लागणार आहे, त्याच्यामुळे हे ॲप्लिकेशन 999 रुपयाला आहे, 2000 रुपयाला नाही. 2000 रुपयालाच होतं, एक टेस्ट 10 रुपयाला होती वाघ हो, आता एक टेस्ट 5 रुपयाला आहे फक्त. अहो दररोज आपण बिस्किटचा पुडा खातात 5 रुपयाचा सकाळी सकाळी, आणि दररोज एक टेस्ट सोडी न सोडल्यावर काय झालं आहे ना? बिस्किट पुड्याची एक टेस्ट, बिस्किट पुडा एक टेस्टची किंमत 5 रुपये आहे, तर 200 टेस्ट म्हणजे बेपंच 10,000 रुपये, 1 रुपया कमीच आहे. 999 रुपयाला 200 टेस्ट आहेत. त्याच्यात व्हिडिओ पण आहेत, परंतु व्हिडिओ काही काही चॅप्टर बदलले तर व्हिडिओचं नाही, आम्ही नियोजन फक्त टेस्ट सिरीजचं केलेलं आहे सध्या, है ना. उगं गोलथापा देऊन काय त्याला अर्थ नाही. मी म्हणलं सगळा सिलेबस आहे आणि त्याच्यात टेस्टच आहे जास्त, है ना. मग कोणाच्या पप्पाचे फोन येणार, सर याच्यामध्ये तर शेकडेवारी चॅप्टर आहे आणि शेकडेवारी चॅप्टर तर नवोदयला नाही आहे चॅप्टर, मग अवघड आहे का नाही उगं? त्याच्यामुळं टेस्ट सिरीज, टेस्ट सिरीज, बरोबर आहे. जास्त ते पण वागव, तुम्ही सराव करा. इकडं बघा, हे ॲप्लिकेशन कोण घ्यायचं हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे, है ना. हे ॲप्लिकेशन कोणत्या विद्यार्थ्यांना घ्यायचं, तर अभ्यासू विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन घ्यायचं. जे मुलं हुशार आहेत त्यांनीच ॲप्लिकेशन घ्यायचं, बरोबर आहे का नाही? जर तुम्ही टेस्ट सिरीज ही सोडली नाही, टेस्ट सोडविल्या नाही, तर मग या ॲप्लिकेशनचा उपयोग नाही, मी आता सांगायलो, बरोबर आहे. म्हणून तुम्ही ह्या टेस्ट सोडविल्या पाहिजे. हां, टेस्ट सोडल्यावर तुमचे ते 999 रुपये काहीच नाहीत, 5 रुपयाला एक टेस्ट आहे, 5 रुपये कुठं जात नाहीत वागावं. 999 रुपयाचं शर्टच घेतात आपण, बरोबर आहे का नाही?
तर त्याच्यामुळं हां, अभ्यास तर करावा लागणार. समजा पुस्तक घेतले 500 रुपयाचं आणि पुस्तक बघितलंच नाही, मग वाया गेलं. तसंच ह्याचं पण आहे. समजा टेस्ट सिरीज घेतली आणि टेस्ट सोडलीच नाही, मग मात्र अवघड आहे, है ना. त्याच्यामुळं आणि बुद्धिमत्तेच्या मी टेस्ट ह्या 50, त्या 10 दिवसात 50 टेस्ट टाकणार आहे बुद्धिमत्तेच्या. बुद्धिमत्तेच्या म्हणजे ITच्या वाघ हो, ह्या 50, ह्या 50, ह्या 50, सध्या 150 टेस्ट आहे ना. 150 जरी नाही सोडले आहे एका महिन्यात तर 20 20 20 50-60 टेस्ट तरी आरामशीर सोडितात आणि नक्कीच तुम्हाला मराठीला आउट ऑफ मार्क मिळतात. बरं, ही टेस्ट सिरीज आहे 99 रुपयाची आहे ना, सॉरी 999 रुपयाची, हो 999 रुपयाची. आणि या टेस्ट सिरीजच्या फीसचा आणि ऑफलाईन फीसचा काही संबंध नाही, कारण हे ॲप्लिकेशन आहे, है ना. ॲप्लिकेशन चार्ज आहे, याच्यात भरपूर टेस्ट टाका, हे करा ते करा, बरोबर. ते ॲप्लिकेशन खरेदी करा, डबल पुन्हा लॉन्च करा, डबल यावर्षी परचेस करा, भरपूर कुठाने येतं, है ना, बरोबर आहे का नाही. त्याच्यामुळं ऑफलाईन बॅचच्या फीसचा आणि या टेस्ट सिरीजच्या बॅचच्या फीसचा काही संबंध नसते, बरोबर आहे का नाही. आणि हे काही कंपल्सरी नाही. मी काय म्हणालो, जे हुशार विद्यार्थी आहेत, ज्यांना नवोदयला पात्र व्हायचं आहे, ज्यांना एक्स्ट्रा अभ्यास करायचा आहे अजून या उन्हाळ्यात किंवा दररोज दररोज, आता कसं आहे ऑनलाईन जग आहे वागव, सगळं ऑनलाईन जग आहे. पुढे तुम्ही मोठं झालात अजून तर वेगवेगळ्या परीक्षा सध्या ऑनलाईन आहेत, है ना, कम्प्युटरवर परीक्षा व्हायला. तोच अनुभव आपल्याला पाचवीला आता यायला आहे, है ना. हां, राहिला प्रश्न ज्याच्या त्याचा वैयक्तिक प्रश्न असतात बाकी, है ना, परंतु ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे पुढच्या भविष्यासाठी पण महत्त्वाची आहे. आणि लई नाही, दररोज एक टेस्ट सोडवायची अर्ध्या तासाची किंवा 2 दिवसाला एक तरी सोडवायची. अरे वाघ हो, 2 दिवसाला एक होई नाही का, 2 दिवसाला एक टेस्ट सोडवायची. मराठीच्या लई महत्त्वाच्या टेस्ट आहे त्याच्यात, गणिताच्या तर लई महत्त्वाच्या. कोणतं गणित नाही आलं तर इथं येऊन विचारू शकतात सरांना, मला कोणाला विचारू शकतात. समजा तुम्हाला एखादं गणित नाही आलं, घरी नाही विचारा, पप्पाला समजा नाही विचारू शकला तर इथं विचारू शकतात, मला विचारू शकतात, अळणी सरांना विचारू शकतात, भुमरे सरांना विचारू शकतात, मॅडमला विचारू शकतात, कोणाला पण विचारू शकतात, राईट. तर असं हे ॲप्लिकेशन आहे. हे ॲप्लिकेशन घ्यायचं कसं आहे ना, मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला आहे ना लिंक पाठवतो किंवा प्ले स्टोअरला जनाई नवोदय क्लासेस किंवा गणित गुरु आहे ना, गणित गुरु नावानं आहे किंवा जनाई नवोदय क्लासेस जरी टाकलं आहे ना, हे पहिलंच ॲप्लिकेशन आहे, 2020ला लॉन्च केलेलं आहे, आताच नाही, 2020पासून आहे, है ना. 7 वर्षासाठी, 6 वर्षासाठी, 2020 ते 21 एका वर्षासाठी घेत होतं, ते 21 ते 26पर्यंत आहे वागव. तर याचा कालावधी तुमचा एका वर्षाचा असेल. तुम्ही म्हणले कधीपर्यंत हे ॲप्लिकेशन? 30 एप्रिल 2025पर्यंत.
30 एप्रिल 2025. तर ॲप्लिकेशन घ्यायचं कसं? मी तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं, जनाई नवोदय क्लासेस किंवा गणित गुरु, गणित गुरु म्हणल्यावर नाही येणार, जनाई नवोदय क्लासेस टाकायचं. त्याच्यात जनाई नवोदय क्लासेस टाकल्यावर गणित गुरु असं नाव येते, आहे ना. एक टेस्ट 10 रुपयाला ठेवली होती, पण मी कमी कमी केली, कारण सगळेच विद्यार्थी टेस्ट घेऊ शकतात कमी केल्यावर वाघो. आणि टेस्ट कशी घ्यायची नेमकं काय आहे इकडं तुम्हाला भरपूर पालकांना वाटते की बाबा आम्ही याच्यातून घेतल्यावर पैसे इकडे तिकडे जातात, तसं काय नसते. बघा मी सांगतो एकदा, आता याच्यात आहे सगळं, एक व्हिडिओ केला मी, आहे ना. आता समजा हे व्हिडिओ लावला तर पहिल्यांदा आता अजय भैयाच्या मोबाईलवरून तुम्हाला असं सगळ्यांना यायले, बरोबर आहे का? सगळ्यांना यायले की नवोदय परीक्षा 2025, नवोदय ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे ना, Navodaya Guru test series recorded video 90च येतं, पण टेस्ट सिरीज महत्त्वाची. 2000 रुपयाला होती, 999ला बॅच केलेली आहे. तर वाघ हो, तर काय भानगड आहे, इथं बाय नाववर क्लिक करायचं पहिल्यांदा, आहे ना. हे खाली बी येतं या, आहे ना. आणि बाय नाववर क्लिक केलं, आता काय काय जणांच्या इथं हे येतच नाही बाय नाव वगैरे, त्यानं काय केलेलं आहे माहिती आहे का, मग पॅरेंट्सच्या नावानं अकाउंट ओपन केलेलं आहे पॅरेंट्सवर. पण काय काय जणांच्या मोबाईलमध्ये हे एवढं येतच नाही, मग त्यांनी पॅरेंट्सवरून क्लिक केलेलं आहे. तर कसं करायचं, चेंज कसं करायचं, ह्याच्यावर क्लिक करायचं, मग तिथं सेटिंग नाव येते, सेटिंग नाव आल्यावर तिथं साइन आउट नाव येते, साइन आउट करायचं आणि दुसरा एखादा मोबाईल नंबर टाकायचा, दुसरा आईचा पप्पाचा कोणाचा पण घरच्याचा टाकायचा, दुसऱ्याचा टाकल्यावर काही झालं त्याच्यावर मॅसेज जाते, है ना. आणि मग त्याच्या मोबाईलवरून जे मॅसेज आला, कोड आला, त्यांच्यावर टाकायचा, सुरू होते मग, है ना. असं सगळ्याच्या ह्याच्यावर येत असेल, है ना. जरी येत नसलं तर इथं क्लिक करायचं, सेटिंगवर जायचं, सेटिंगवरून साइन आउट, साइन आउटवरून दुसरा मम्मीचा किंवा पप्पाचा नंबर टाकायचा, जे टाकला आता ते नाही टाकायचा, दुसरा टाकायचा, मग असं येते सगळ्या त्याच्यावर बाय नाव आलं, बाय नाववर क्लिक करायचं. त्याच्यानंतर बाय नाववर क्लिक केलं, है ना, तर मग काय येते बघा, अजय भैयानं बाय नाववर क्लिक केलेलं आहे. त्याच्यानंतर असं येते बघा, ओव्हरव्ह्यू कंटेंट आहे ना, लाईव्ह क्लासेस, टेस्ट, व्हिडिओज. तर टेस्ट आहे का, आहे ना, 686 जणांनी लाईक केलेलं आहे. तर कंटेंटमध्ये सगळं दिसतंय. एक्सपायरिंग आहे वागो, एक्सपायरी डेट आहे इथं 30/4/2025, म्हणजे 30 एप्रिल 2025, 30 एप्रिल 2025. मॅथ, IT आणि मराठी या कोर्समध्ये कशाच्या टेस्ट येतात? मॅथ गणिताच्या, IT म्हणजे बुद्धिमत्तेच्या आणि मराठीच्या टेस्ट येतात, राईट. मग इथं बाय नाव आहे, या बाय नाववर डबल क्लिक करायचं. समजा इथं क्लिक केलं का 2000 रुपयाला होता तर 999ला कोर्स आहे, 50% कमी केलेला आहे इथं, है ना. मग लोडिंग पेमेंट येते आहे ना, त्याच्यानंतर लोडिंग होती, जराशी लोडिंग होती, है ना. मग त्याच्यानंतर बाबा हो आता फोनपेनं करायचं तर फोनपेवर क्लिक करू शकतात आणि पे नाव करू शकतात. किंवा काही काही जणांच्या इथं स्टेट येते, स्टेट महाराष्ट्र, मिझोराम, मणिपूर, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, तर महाराष्ट्रावर क्लिक करायचं. महाराष्ट्र आपलं राज्य कोणतं, महाराष्ट्र. आणि त्याच्यानंतर कंटिन्यू करून आहे ना, मग इथं ऑप्शन येतं आता UPI, ज्याच्या ह्याच्यात पेटीएम आहे पेटीएम, गुगल पे, फोनपे आहे ना, जे आहे ते ऑदर्सवर टाकायचं. थांबा ते सांगतो. आता या मोबाईलमध्ये फोनपे आहे, तर फोनपे आहे असल्यावर काही काही जणांच्या ह्याच्यात फोनपे नसते ते बी सांगतो है ना. मग फोनपेवर गेला, फोनपेनं गेलात तर मग असं फोनपेचा कोड वगैरे असते, सगळं माहिती आहे. मग इथून मग पे नाव करायचं. पे नाव म्हणजे फीस भरायची समजा ॲप्लिकेशनची, नंतर कोड टाकायचा, राईट, कोड टाकायचा आणि नंतर कोड टाकल्यावर सक्सेसफुल येते आणि तुम्ही मग टेस्ट वगैरे सोडू शकता, राईट. त्याच्यानंतर बघा कोणाकोणाच्या ह्याच्यात, कोणाकोणाच्या आईच्या मोबाईलमध्ये, मम्मीच्या मोबाईलमध्ये फोनपेच नसते. हा प्रॉब्लेम भरपूर जणांचा आहे. मम्मीच्या मोबाईलमध्ये फोनपेच नसते तरी मम्मीच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन घ्यायचे, मग कसं करायचं? इकडं बघा, ऑदर्सवर क्लिक करायचं किंवा UPIवर क्लिक करायचं. UPI किंवा ऑदर्स, ऑदर्सवर क्लिक केलं किंवा UPIवर है ना. समजा आईच्या मोबाईलमध्ये फोनपे नाही है ना, मग UPI किंवा ऑदर्सवर क्लिक केलं तर आता ऑदर्सवर क्लिक केलं, UPI ऑदर्सवर क्लिक केलं तर इथे UPI ID टाकायचा. UPI ID तुम्ही म्हणले UPI ID इथे टाकायचं, तर UPI ID असतंय कुठं, UPI ID नेमकं असतंय कुठं हे का नाही. तर अजय भैया डबल एकदा फोनपे त्याच्या ह्याच्यावर गेला, फोनपेला गेला, फोनपेवरून अजय भैयाच्या प्रोफाईलवर इथं क्लिक केलं है ना. त्याच्यानंतर अजय भैयाचा इथं UPI ID आहे बघा, हे UPI ID आहे का नाही, इकडे बघा फोनपे UPI ID असतंय कुठं. समजा आता अजय भैयाच्या मोबाईलवर नाही, आपण <coughs> ॲप्लिकेशन UPI ID आहे मम्मीच्या मोबाईलमध्ये UPI IDचा ऑप्शन आलं, मग मम्मीच्या मोबाईलमध्ये तर फोनपे नाही, मग पप्पाच्या, काकाच्या, कोणाच्या बी शेजाऱ्याच्या फोनपेला जाऊ शकतात, आपण नाही जायचं. आणि गेलात फोनपेला पप्पाच्या मोबाईल म्हणजे फोनपे पप्पाकडे मग फोनपे आहे असते, मग त्या फोनपेला जाऊन तिथं त्याच्यावर प्रोफाईलवर क्लिक केलं, तुम्ही नाही करायचं हो, मी पालकांसाठी सांगायचं, तुम्ही काही नाही करायचं. मग इथं प्रोफाईलवर क्लिक केलं तर इथं UPI ID असते बघा, इथं अजय भाईचा UPI ID 7507, त्याचा मोबाईल नंबरच असते @YBL, @YBL mobile number आणि इथं राईट UPI असते. म्हणजे आपण ॲप्लिकेशन घ्यायला मम्मीच्या मोबाईलवर आणि मम्मीच्या मोबाईलमध्ये तर फोनपे नाही, मग कसं करायचं, पप्पाच्या मोबाईलमधल्या फोनपेवर जायचं आणि तिथं UPI ID असते प्रोफाईलवर. कुठे UPI ID आहे, इथं फोनपेवर इथं क्लिक केलं तर प्रोफाईल अँड पेमेंट, इथं UPI ID आहे बघा, इथं UPI ID आहे ना. UPI ID कुठे, अजय भाई फोटो दाखवायला आहे.
UPI ID दाखव रे बाबा मला. हे बघा, UPI ID इथं असतात. हे UPI ID 123@YBL. हा UPI ID दुसऱ्या मोबाईलवर टाकायचा, ज्या मोबाईलवर आपल्याला टेस्ट सोडवायच्यात हे ना, ज्या मोबाईलवर टेस्ट सोडवायचा त्या मोबाईलवर टाकायचा UPI ID. आणि मग काय करायचं, मग नंतर तिथं टाकला, क्लिक केलं. आता समजा हे इथं अजय भैया गेला UPI अदर्समध्ये UPI IDमध्ये, UPI IDमध्ये मगाचा अजय भैयाचा UPI ID टाकला 7507@YBL है ना. मग टाकला, मग UPI ID टाकला, टाकला अजय भैया है ना. आता हे UPI ID Ajay भैया टाकेल इथं, त्याचा UPI ID टाकला. मग पे नाव करायचं. पे नाव केल्यावर पप्पाच्या मोबाईलवरून आपण पैसे भरले की आईच्या मोबाईलवर, समजा आता हे मॅसेज कुठं जाणार, हे आईच्या मोबाईलवर आपण UPI ID टाकलाय कोणता, पप्पाच्या मोबाईल नंबरचा. मग हे मॅसेज पप्पाच्या मोबाईलवर येते फोनपेला. बघा हे अजय भाईच्या याच्यावर आलाय बघा मॅसेज. अरे अजय भाई गडबड नको करू. आता हे आईच्या मोबाईलवर, समजा घरच्या मोबाईलवर आपण UPI ID टाकलाय. आता हे मॅसेज कुठं येते या, हा UPI ID तर पप्पाचा आहे, हे अजय भाईचा आहे हो. मग हे मॅसेज इथे नोटिफिकेशनमध्ये येते किंवा इथे येते, पंच मायक्रो टेक्नॉलॉजी कंपनी आहे. मग इथं पे नाव येते, हे पप्पाच्या फोनपेवरून पे नाव करायचं, तिकडं चालू होते. कुठं, आईच्या मोबाईलवर चालू होणार ॲप्लिकेशन, राईट. असं ॲप्लिकेशनचं शेड्यूल आहे. वागो हे 200 सॉरी 999 रुपयाला ॲप्लिकेशन आहे, 999 रुपयाला, बरोबर आहे. आणि हे ॲप्लिकेशन किती रुपयाला आहे, 999 रुपयाला. तर मी काय म्हणालो, हे ॲप्लिकेशन 200 टेस्ट जवळपास होणार आहे, त्याच्यामध्ये 200 टेस्ट आणि किंमत आहे 999 रुपये, बरोबर आहे. तर हे ॲप्लिकेशन घ्यायचं कोणी, सराव, एक्स्ट्रा सराव करण्यासाठी ॲप्लिकेशन आहे. मी काय म्हणालो, एक्स्ट्रा सराव करण्यासाठी ॲप्लिकेशन आहे. कसं घ्यायचं, काय करायचं सांगितलं. हां, टेस्ट सिरीज तुम्हाला टेस्ट सोडवाव्या लागतील. हो, माझ्या नावावर खापर फोडायचं नाही, दोषारोपण करायचं नाही. ॲप्लिकेशनच्या टेस्ट सोडवाव्या लागतील. दररोज एक टेस्ट, 2 दिवसाला एक टेस्ट किंवा रविवारी 3-4 टेस्ट सोडल्या तरी काय अडचण नाही, बरोबर आहे, है ना. त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसतंय, तुमचा रँक किती नंबरची रँक आली ती दिसतीय, बरोबर आहे. इथं माझ्याकडं तसं ते नाही, इथं दाखवलं असतं पण डिजिटल बोर्डवर चलत नाही, राईट. तर वागो हो, मी काय म्हणालो, जास्त सराव करण्यासाठी हे ॲप्लिकेशन आहे, not compulsory, compulsory नाही वागो हो, है ना, ज्याची त्याची इच्छा आहे, बरोबर आहे. पण माझं वैयक्तिक मत आहे, माझं वैयक्तिक मत, ज्या मुलांना या स्पर्धेमध्ये जसे जसे म्हणजे वर्ष होत आहे, जसं जसं कालावधी 2023-24 वाढत आहे तसं तसं मुलं टॅलेंटेड आहेत, हुशार, एकमेकापेक्षा सरस आहेत, हुशार आहेत. मग या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकणं काळाची गरज आहे. या स्पर्धेमध्ये टिकावंच लागणार आहे. या स्पर्धेत टिकण्यासाठी आहे ना माझा हा छोटासा प्रयत्न आहे. जनाई नवोदय क्लासेसचंच हे 2021पासूनचं ॲप्लिकेशन आहे, मागलचंच ॲप्लिकेशन आहे, पण यावर्षी भरपूर टेस्ट त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आहे ना. 21पासून ते 26पर्यंतचा कालावधी ॲप्लिकेशनचा आहे, बरोबर आहे. आताच मी लॉन्च केलेलं नाही, पहिलंच आहे, पण टेस्ट यावर्षी जास्त आहेत आणि मुद्दाम जास्त मुलांचा सराव होण्यासाठी, टेस्ट सोडवण्यासाठी, निकाल आपल्या क्लासचा म्हणा निकाल जास्त येण्यासाठी मी ॲप्लिकेशन 2021ला लॉन्च केलं होतं आहे ना. ह्याच्यामध्ये काही फ्रॉडिंग वगैरे काही नसती, बरोबर आहे. आता ह्याच्यात टेस्ट मी जास्त जास्त अजून टाकण्याचा प्रयत्न करीन, 100 मार्काच्या टेस्ट टाकीन, व्हिडिओ चांगले चांगले टाकण्याचा प्रयत्न करीन, पण व्हिडिओ जास्त नाही, त्याच्यामुळे मी म्हणलं नाही की व्हिडिओ आहेत म्हणून, बरोबर आहे. जास्त टेस्ट सिरीज आहे. ठीक आहे वागो, सगळ्यांना माहिती समजली असेल अशी मी आशा करतो, अपेक्षा करतो आणि मी थांबतो इथंच. ठीक आहे, धन्यवाद.